कोरोनामध्ये माझ्या मुलाचा जन्म झाला. मी शेतकरी कुटुंबातला पुत्र असल्यामुळं आणि ज्या दिवशी माझ्या मिसेसनं माझ्या बाळाला जन्म दिला, अगदी त्याच पद्धतीनं माझ्या गोट्यात असणाऱ्या एका गायीनं माझ्या तिच्या वासराला जन्म दिला. शेतकऱ्याचा पुत्र असल्यामुळं माझ्या गोठ्यापासून माझ्या घराच्या ओट्यापर्यंत सगळीकडे आनंदी आनंद होता. त्यावेळी कोरोनाच्या काळात लिहिली ही आईच्या विषयीची आणि आई वडील आणि शहरात अडकणाऱ्या शहरातल्या तरुण तरुणांच्या अनुषंगाने लिहिलेली ही कविता आहे. कविता आवडली तर नक्की टाळ्या वाजवा. तुझा जलमर झाला हंबरल्या साऱ्या गाई, तुझा जलमर झाला हंबरल्या साऱ्या गाई, तुला बघताच राजा हंबरली तुझी आई, तुला बघताच राजा हंबरली तुझी आई. बाळ माझ बघा कस आता रांगाय लागल, बाळ बघा आता माझ कस रांगाय लागल, रांग त्याल त्याला पाहू दोन टिपूस गाळल. आता बाळ चालायला लागले, रांगायला लागले, आनंदी आनंद आहे. मग हे दोन टिपूस आईच्या डोळ्यात का? एक आहे आनंदाचा, चालायला लागले, बोलायला लागले, पळायला लागले, हा आनंदाचा अश्रू आहे. आणि चालता चालता बोलता बोलता त्याला पुण्या मुंबईच्या वाटा गवसल्या आणि पाखरू भोरकन शहराच्या दिशेनं उडून गेलं आणि पुन्हा परत आलंच नाही तर. आणि अगदी होतं हो तसंच माझ्या गावात न त्याची गेली बंबईला वाट, माझ्या गावात न त्याची गेली बंबईला वाट, तेव्हापासून आमची कवा झाली नाही भेट, तेव्हापासून आमची कवा झाली नाही भेट. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बाल्याला बाली गावली, धाबाय धाची खोली गावली, चिमणी चिमणा निवांत आहे. पण आई आणि वडील आपली सुखदुःख सांगत आपल्या घरातल्या पोपडा आलेल्या भिंतीबरोबर बोलत बोलत आपला संसार रेटतायत.
मग बापाची आणि आईची अवस्था काय आहे? बाप जाग्याव बैसला, आई वाटन चालना. बाप जाग्याव बैसला, आई वाटन चालना. किती वेळ बघायाचा रीता हालता पाळणा. किती वेळ बघायाचा रीता हालता पाळणा. आणि शेवट आईचे शब्द आहेत. तुमच्या आई वडिलांना तुमच्याकडून दुसरी कुठलीच अपेक्षा नाही हो. तुम्ही शिका, मोठे व्हा, प्रचंड व्यावसायिकतेत जावा आणि पद्धतीची चांगल्या पद्धतीची नोकरी कमवा, पैसे हजार कोटी मिळवा. त्या हजार कोटीला तुमचे आई वडील भुललेले नाहीत. तुमची प्रेमानं भरलेली एक मिठी आणि तुमच्या गालाचे दोन तीन पापे ही तुमच्या आई वडिलांची श्रीमंती आहे रे. आणि ती जपायचं काम करा इथून पुढं, कारण येणाऱ्या काळात ते फार महत्वाचं आहे. आई वडील गावाकडे आणि शहरातले गावातले तरुण तरुणी शहरात अडकलेले आहेत. आई वडिलांची दुःख वेगळे आहेत. त्या आईचं एकच अपेक्षा आहे शेवटला, ती व्यक्त करतो. ती आई म्हणते, बाळा दे र एक मुक्का, तुझ्या गालात साखर. बाळा दे र एक मुक्का, तुझ्या गालात साखर. थव्या थव्यान रडती माझ्या मनात पाखर. थव्या थव्यान रडती माझ्या मनात पाखर. खूप खूप धन्यवाद. भेटू नेक्स्ट राऊंडला.